श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी आज गुरुवारच्या दिवशी तुमच्यासमोर येऊन तुमच्याशी बोलत आहे. स्वामी म्हणतात की बाळा, तू जर आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घेशील तर भाग्यवान ठरशील. या धावपळीच्या जीवनामध्ये तू आज देवासाठी दोन मिनिटं दिले आहेस. जर हा संदेश तू उघडला असेल तर शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण यामध्ये तुझ्यासाठी देवाने आशीर्वाद पाठवले आहेत. देव म्हणतात की मी तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. माझ्या बातमीने तू आणि तुझा परिवार आनंदित होईल. तुला आणि तुझ्या कुटुंबाला आनंद आणि आरोग्य देण्यासाठी मी तुझ्यासमोर आलो आहे. मी तुझ्यावरती आशीर्वादाचा वर्षाव करू इच्छितो, कारण तुझे आत्तापर्यंतचे संघर्ष आणि तुझी भक्ती, तू केलेली सेवा मी अंतःकरणातून पाहिली आहे. बाळा, तू आता सर्व काही माझ्यावर सोपव. तुझ्या सेवेने मी आनंदित झालो आहे. तुझ्या गरजा, तुझ्या इच्छा पूर्ण करण्यास मी समर्थ आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझी सेवा तू चालू ठेव. फक्त सत्कर्म करत राहा. तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझं लक्ष आहे. माझ्या आशीर्वादाचे ताट तुझ्या दारात उभे आहे. त्या दुःखात तू आता त्या त्रासाला दूर ठेवून सुखाला स्पर्श करशील. माझा विश्वास आहे, तू माझा प्रिय बाळ आहेस आणि माझा हा विश्वास तू कधीही खंडित होऊ देणार नाहीस. बाळा, असेच प्रेम तू कायम ठेव. जर का तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुमचा संदेश मला खूप आवडला असे स्वामींना तुमची सद इच्छा प्रकट करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. प्रेम, पैसा आणि चांगले आरोग्य आज रात्री ब्रह्ममुहूर्तावर तुमच्या जीवनात येणार आहे. तुमच्या प्रार्थनेचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ स्वीकारण्याची ही तुमची वेळ आहे, तेव्हा स्वीकार करण्यासाठी तयार राहा. स्वामी तुमच्या दारात आले आहेत. हा नंबर तुमच्यासाठी असा काही संदेश दर्शवतो की तुमच्यासाठी सुखाचे खूप दार उघडले जात आहेत. तेव्हा डोळे बंद कर आणि माझी ही भेटवस्तू तू स्वीकार कर. उद्या सकाळी एक नवीन सकाळ, एक नवीन आयुष्य तुझी वाट पाहिल. तुझ्या सर्व चिंता दूर होतील. तुझ्या चेहऱ्यावर आनंद राहील. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण होईल. तुझे आरोग्य, संपत्ती, शांतता टिकून राहील आणि तुझ्या जीवनात सुख, समृद्धी आणि प्रसन्नता भरभरून येईल.
तुला कुणी समजत होतं, तुझ्याकडून काहीही होऊ शकत नाही अशी त्यांची इच्छा होती, पण आता तुझे गुणगान तीच लोक गातील. तुझ्या केलेल्या कृत्याबद्दल ते सर्व जगाला सांगतील. जे तुझ्या शोधात बोलत होते आणि तुझा विरोध करत होते, आता तेच लोक तुझ्या बाजूने चांगल्या गोष्टी सांगतील. ज्यांना तू आपलं समजलंस त्यांनी तुला त्रास दिला, पण त्यांनाही आता तुझी किंमत समजणार आहे. ते तुला बोलून दाखवणार नाहीत, पण माझ्यावर विश्वास ठेव. तुझे कर्म तू करत राहा, सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. बाळा, मागे फिरून पाहू नकोस, पुढे चालत राहा. सर्व काही योग्य परीने तुझ्या परीने होणार आहे, कारण तू माझा प्रिय आणि पात्र बाळ आहेस. विचार करणे सोडून दे, पुढे चालत राहा, कारण एक असा दिवस तुझी वाट पाहत आहे, तिथे फक्त तू आणि मीच असू. बाळा, आता तुला माझी खरी गरज आहे. जशी युद्धाच्या वेळी अर्जुनाला श्रीकृष्णाची होती, तशीच आता तुला माझी गरज आहे आणि हे युद्ध आपणच जिंकू हे लक्षात ठेव आणि आनंदात तुझे कार्य पार कर. तुझ्या कार्यात येणाऱ्या वाईट लोकांना मी त्यांच्या कर्माची शिक्षा देणार आहे. त्यांना हे माहीत नसेल की तू माझा प्रिय भक्त आहेस, पण तुला माहीत आहे. त्यामुळे तू चिंता करणे सोडून दे. जेव्हा तुला वाटेल की स्वामींनी आपल्याला साथ द्यावी, त्यावेळी फक्त तू माझ्याकडे येऊन पहा. मी तुझ्यासाठी सर्व काही दुःख दूर करून माझ्या मायेचं पांघरून तुझ्यावरती घालेल. समोरचा व्यक्ती तुझ्याबद्दल वाईट षडयंत्र रचत आहे, तो तुला खाली पाडताना पाहू इच्छित आहे, तेव्हा तू कुणालाही न सांगता मनात आनंदी हो, कारण त्यांचे सर्व षडयंत्र मी खंडित करणार आहे. तुझ्या शत्रूशी तुझ्यावर काहीही परिणाम होईल असं मी घडू देणार नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे आणि माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. जिथे मी आहे तिथे द्रष्ट लोकांचं काहीही चालत नाही. मी सर्व काही पाहतो आहे, मी सर्व काही तुला देत आहे. बाळा, विश्वास ठेव आणि चालत राहा, सर्व काही चांगलेच होईल. देव तुझ्या पाठीशी आहे. फक्त हा संदेश लाईक कर, भाग्यवंत ठरशील. आता तू रडू नकोस. मी तुला इतका बदलून टाकेन की ती स्वतःला आरशामध्ये पाहून आनंदी होशील आणि माझे नक्कीच आभार मानशील. पण मला ती अपेक्षा नाही. तू गरिबाची सेवा कर, अडलेल्यांना चांगला मार्ग दाखव, नेहमी सत्याच्या मार्गाने चाल. कधी कुणाचं वाईट चित्र डोळ्यासमोर आणू नकोस आणि ते चित्र सत्यात उतरवण्याचा प्रयत्नही करू नकोस. मग पहा, तुझे सुखाचे दिवस तुझ्यापासून खूप दूर नाहीत, कारण तू माझं प्रिय बाळ आहेस. बाळा, जे जीवनात झाले ते विसरून जा आणि जे पुढे येणार आहे ते स्वीकार कर, त्याचा आनंद घे. सर्व काही देवावर सोड. सत्य हे कधीही चुकत नाही आणि लपत नाही. त्याचा विजय हा चिरकाल टिकतो. मला माहीत आहे तुमचे मन खूप दुःखी आहे. तुमचे हृदय सध्या तुटलेले आहे. तुम्ही आतून खूप दुःखी आहात. फक्त विचारात चिंतेत आहात. ज्याच्यासाठी तुम्ही स्वतःला विसरून त्याच्यासाठी पूर्ण समर्पण केली, त्याच्यासाठी खूप काही केलं, पण आज त्याच लोकांना तुमची किंमत नाही. आज तेच लोक तुम्हाला दुःख देत आहेत ज्यांना तुम्ही आपलं समजून घेतलात आणि आपल्या भावना दुःख ज्यांच्यासमोर दिलात तेच लोक तुमच्या भावनांचा आता आदर करत नाहीत. तुमच्यावरील हसू निर्माण करून आनंद शोधतात. पण बाळा, चिंता करू नकोस. आज जरी ते तुझी किंमत करत नसतील पण एक दिवस त्यांना तुझी किंमत नक्कीच कळेल. तू जे त्यांच्यासाठी केले ते विसरून जा. जे केलं ते आठवत राहू नकोस. ते मी पाहिलं आहे आणि मी ते बघून घेईन. फक्त प्रेम आणि विश्वास ठेवून सेवा करत राहा. बाकी सर्व देवावर सोड. जर तू कर्म चांगले केलेस तर भगवंत तुला कर्मातून आणि वाईट बंधातून मुक्त करतील. आणि तुझा प्रिय बाळ आहेस हे विसरू नकोस, कारण माझे मन तुझ्यामध्ये गुंतलेले आहे. मी तुझ्यावर वाईट गोष्टीचा कधीच फरक पडू देणार नाही. हा आनंद तू शोधत राहा आणि माझ्या आनंदाचा विचार मी करीन. हा विचार तू सर्वात पहिले तुझ्या मनात ठेव, कारण जो कोणी स्वतःचं मन स्वतः सांभाळतो आणि स्वतःची मदत स्वतः करतो त्यांना देव सर्वात पहिले मदत करतास. मग तू लक्षात ठेव आणि तुला आता काय करायचे हे आता तूच ठरव. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.